A B C D.
थांब बाबू, मी तुझा अभ्यास घेतो. हा हा, म्हणा म्हणा आता.
E B C D.
पुढं पुढ
S O nine.
पुढं.
S.
पुढं.
S O nine.
एवढीच अभ्यास घेतोय बरं का मी. A B C D one two three, okay. म्हण A B C D.
E B C D.
E नाही, A B C D.
A B D.
E F G.
S F G.
इथं बघून मोठ्याने. E F G.
S F G.
H I J K.
S I J K.
L M N.
L M N.
O P Q R.
O P Q R.
इकडं माझ्याकडे बघून आता.
O O
O O P Q R.
O P Q R.
S T U S T U.
Q F G U.
आयला मी पुढं काय काय O P Q R S T U V W
W
X Y Z.
F T
नीट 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 इकडे म्हण. X Y Z.
S A.
तू शहाणी ना पिहू, तशी बसू नको, नीट बस. इकडे बघ, अभ्यास घेतो ना तुझा मी. हा, लोक नाव ठेवतात मग. इकडे नीट बघ आता. वन टू थ्री घेऊ, okay.
One two three.
One.
One two three four five
Two. Three. Four. Five. इकडे बघून. Six.
six seven nine
Seven. Eight. अरे <laughs> डायरेक्ट नाईन वर ठोका. एट कोण तुझा बाप म्हणायचा आहे? Eight.
eight nine ten.
Nine. Ten. Eleven twelve and thirty forty fifty. Buddy उटी सुटी. Sixty seventy eighty ninety twenty. कोणाची चड्डी मोठी गुड्डी काय म्हणे तिला का? आता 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 तुझं क ख घेतो. ओके. हा, क ख ग घ च छ च ज झ न ड ट प प द म ल ल श. एवढे लक्षात ठेवून म्हणते सगळं, पण तिला आता आता जास्त यायना. थांबा, पहिल्यापासून आता एबीसीडी घेतो तुझं पिवड्या. ओके, ठीक आहे. ओके. हा, इथे इथं समोर सीटवर बस, सीटवर बस. हा, म्हण ए.
E B C D.
E B नसतं रे, ए बी असतं. ए तसं नाही, ए. इथं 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 बस, सीटवर बस. स्या, काय म्हणती गाड्या, चार शिवाय घातल्या काय की मला. पिवड्या पिवड्या, तुझा अभ्यास गेला. पिवडीचा अभ्यास भारी म्हणले अभ्यास पण.